प्रश्न चार पहा, संकीर्ण प्रश्नसंग्रह सहा मधला. जर सेक थिटा बरोबर तेरा छेद बारा तर इतर त्रिकोणमितीय गुणोत्तरे काढा. तर हा जो प्रश्न आहे तर तिसरा प्रश्न आहे तसाच आहे, मात्र सोडवताना आपल्याला दुसऱ्या पद्धतीचा वापर करावा लागेल. सोडवताना दुसऱ्या पद्धतीचा आपल्याला वापर करावा लागेल का, तर तीच पद्धत आपल्याला इथे सोपी पडणार आहे. पहिली पद्धत म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला त्रिकोणमितीय नित्य समानता आहेत तर त्या वापराव्या लागतील आणि वेगवेगळ्या पद्धतीची सूत्र पण, आणि कोणत्या वेळी कोणतं वापरायचं आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. याशिवाय उत्तर थोडं वाढणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे सूत्र वापरावे लागणार त्यामुळं, आणि म्हणून इथे आपल्याला दुसऱ्या पद्धतीचा वापर करायचा आहे. हेच उदाहरण जर दुसऱ्या पद्धतीने सोडवलं म्हणजे आकृतीच्या साहाय्यानं तर ते आपल्याला सोपं जातं. आणि म्हणून आपण इथे सुरुवातीला आकृती घेऊ. आपल्याला इथे त्रिकोण एबीसी असा घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये एक कोन काटकोन आणि एक कोन थिटा घ्यायचा आहे. आपण याला नावे देऊ ए बी सी. याच्यामध्ये हा काटकोन आहे कोन बी हा आणि कोन सी हा थिटा आहे. त्याच्यामुळे आपण उत्तर लिहिताना इथे हा त्रिकोण असा काढा असं आपल्याला लिहावं लागेल, याची माहिती लिहावी लागेल. सुरुवातीला त्रिकोण एबीसी असा काढा की कोन बी बरोबर नव्वद अंश, कोन बी बरोबर नव्वद अंश, कोन सी बरोबर थिटा, कोन सी बरोबर थिटा. <clears throat> Okay, हा आता पुढचा भाग पहा. तर आता इथे सेक थिटाची आपल्याला किंमत लिहायची आहे, म्हणून सेक थिटा बरोबर सेक थिटा, सेक गुणोत्तर हे कॉसचं व्यस्त गुणोत्तर असतं आणि कॉसचं व्यस्त गुणोत्तर असल्यामुळे आपल्याला इथे काय लक्षात ठेवायचं आहे तर कर्ण भागिले लगतची बाजू, कर्ण भागिले लगतची बाजू. पहा इथे आपल्याला कर्ण भागिले लगतची बाजू घ्यायची आहे. कर्ण कोणता आहे पहा, एसी आहे. कर्ण कोणता आहे, एसी.
छेद लगतची बाजू पहा बीसी. आकृतीमध्ये बघा म्हणजे लक्षात येईल. इथे पहा हा कर्ण आहे आणि ही लगतची बाजू आहे, इथे ही लगतची बाजू आहे आणि हा इकडचा कर्ण आहे, म्हणजे एसी छेद बीसी मिळेल. ओके, आणि आपल्याला दिलेला एक पहा गुणोत्तर सेक थिटा बरोबर तेरा छेद बारा, तेरा छेद बारा का तर हे आपल्याला दिलेले आहे, दिलेले आहे. तर ही किंमत आपल्याला दिलेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथे आपण कंसात लिहितोय दिलेले आहे. आणि म्हणून या दोन विधानावरून आपल्याला काय लिहिता येते पहा, या दोन विधानावरून आपल्याला काय लिहिता येईल तर इथे तुम्ही जर पाहिलं तर डावी बाजू पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे डावी बाजू सेक थिटा आहे आणि इथे पण डावी बाजू काय आहे, सेक थिटाच आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे इथे डावी बाजू समान आहे म्हणून उजवी बाजू समान घ्यायची आहे, म्हणजेच एसी छेद बीसी, एसी छेद बीसी बरोबर तेरा छेद बारा, तेरा छेद बारा. आता इथे आपल्याला गुणोत्तराची समान पट घ्यायची आहे की आता इथे किंवा मी इथे डायरेक्ट लिहितो एसी बरोबर तेरा के, गुणोत्तराची समान पट के घेतलेली आहे आणि बीसी बरोबर बारा के. आता इथे मी लिहितो के गुणोत्तराची समान पट, गुणोत्तराची समान पट आहे ती, आणि समान पटीने आपण त्या संख्यांना गुणवत असतो गुणोत्तरामधील. ओके, हा तर ती गुणोत्तराची समान पट आहे. आता याच्या आधारे आपल्याला पुढचा भाग सोडवायचा आहे, म्हणजेच आपल्याला पुढे काय करावं लागेल पहा. आता आपल्याला तिसऱ्या बाजूची लांबी काढायची आहे हे लक्षात घ्या, तिसऱ्या बाजूची लांबी काढायची आहे. त्यामुळे इथे लिहिताना आता काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार आता आपल्याला पहा तिसऱ्या बाजूची लांबी काढायची आहे हे लक्षात घ्या. पायथागोरसचा इथे प्रमेय वापरायचा आहे, म्हणजेच आपल्याला तिसऱ्या बाजूची लांबी काढायची आहे हे लक्षात घ्या. आता तिसऱ्या बाजूची लांबी कशी काढायची म्हणूनच तर आपण पायथागोरसचा थेरम यूज करतोय. तर आता इथे आकृतीमध्ये थोडं पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे आपण बीसी बारा के घेतलेला आहे, बीसी बारा के, त्याच्यानंतर एसी तेरा के आहे, एसी आहे तेरा के आणि इथे आपल्याला एबी ची किंमत काढायची आहे. ओके, हम्म आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार पहा तर इथे एबी वर्ग अधिक बीसी वर्ग इथून सुरुवात करतोय कारण एबी ची आपल्याला इथे किंमत काढायची आहे. एबी वर्ग अधिक बीसी वर्ग बरोबर एसी वर्ग बरोबर एसी वर्ग. आता इथे किमती ठेवा. एबी ची किंमत आपल्याला शोधायची आहे अधिक बीसी ची किंमत आहे बारा के, कंसाचा वर्ग येणार इथे, बरोबर एसी ची किंमत आहे तेरा के, आपण इथे कंसाचा वर्ग येणार. ओके, तर इथे म्हणून चिन्ह द्यायचं आहे. आता इथे पण म्हणून येईल. इथे पहा एबी वर्ग, आता वर्ग करूया, अधिक एकशे चव्वेचाळीस के वर्ग, बारा के चा वर्ग झाला, बारा के कंसाचा वर्ग एकशे चव्वेचाळीस के वर्ग बरोबर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आणि के चा वर्ग के वर्ग. आणि म्हणून एबी वर्ग बरोबर हे एकशे चव्वेचाळीस के वर्ग इकडे आल्यानंतर वजा होतील, एकशे एकोणसत्तर मधून एकशे चव्वेचाळीस गेले पंचवीस राहिली, पंचवीस के वर्ग होणार. आणि मग इथे वर्गमूळ घ्यायचं आहे. वर्गमूळ घेतल्यानंतर काय येतील पहा, इथे एबी येईल, एबी बरोबर पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि के वर्गचं वर्गमूळ के, म्हणजेच आपल्याला इथे एबी ची किंमत मिळालेली आहे पाच के. चौकटीत ठेवतोय मी इथे पाच के किंमत मिळालेली आहे. आकृतीमध्ये पहा इथे ठेवतोय मी पाच के, तर ही किंमत आपल्याला या बाजूची मिळालेली आहे. ओके, हा आता एकदा का किमती मिळाल्या की आपल्याला गुणोत्तर काढता येतात. आता गुणोत्तर कशी काढायची पहा. उरलेली गुणोत्तर म्हणजे सेक थिटा दिलेला आहे, उरलेली गुणोत्तर म्हणजे साइन थिटा पासून सुरुवात करूया आपण. म्हणून साइन थिटा बरोबर साइन थिटा म्हणजे सक लक्षात ठेवायचे आहे, समोरची बाजू भागिले कर्ण. थिटाच्या समोरची बाजू पहा ए बी आहे, छेद कर्ण एसी, कर्ण एसी. तर इथे ए बी पाच के आहे, छेद एसी तेरा के आहे. तर इथे के के कॅन्सल झाले, पाच छेद तेरा मिळाले, पाच छेद तेरा. ओके, तर ही साइन थिटाची किंमत मिळाली. आता आपल्याला कॉस थिटाची किंमत काढायची आहे. कॉस थिटा बरोबर, तर कॉस थिटाची किंमत काढायची म्हणजे लक लक्षात ठेवायचं, म्हणजेच लगतची बाजू भागिले कर्ण. थिटाच्या लगतची बाजू पहा बीसी आहे, बीसी छेद कर्ण एसी. आता बीसी ची किंमत ठेवायची आहे आपल्याला इथे. बीसी ची किंमत पहा काय आहे, बीसी बारा के आहे, बारा के छेद एसी ची किंमत तेरा के आहे. तर याच्यामधले के के कॅन्सल होतील आणि आपल्याला मिळेल बारा छेद तेरा, बारा छेद तेरा. आता आपल्याला पुढची किंमत काढायची आहे. पुढची म्हणजेच आपल्याला कोणती किंमत काढायची आहे पहा, तर साइन कॉस टॅन ची किंमत काढायची आहे. टॅन थिटा बरोबर, टॅन थिटा बरोबर, टॅन थिटा म्हणजे काय लक्षात ठेवायचं, साइन थिटा साठी सक, कॉस थिटा साठी लक आणि टॅन थिटा साठी सल, म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. थिटाच्या समोरची बाजू पहा ए बी आहे, ए बी छेद लगतची बाजू बी सी. हा, आता इथे ए बी ची किंमत पहा पाच के आहे, छेद बी सी ची किंमत बारा के आहे. याच्यामधून के के कॅन्सल होतील आणि आपल्याला मिळेल बारा सॉरी पाच छेद बारा. काय मिळणार आहेत? पाच छेद बारा. ओके, आता आपल्याला पुढची किंमत काढायची आहे. आता पुढची किंमत काढायची आहे ते आपण इथे काढू.
हम्म पहा आता इथे आपण पुढची किंमत म्हणजेच आपल्याला आता कोणाची किंमत काढायची आहे, तर साइन झाले, कॉस झाले, टॅन झाले. आता कॉटची किंमत आपल्याला काढायची आपल्या सिक्वेन्सनुसार, कोणाचीही काढली तरी चालते, पण आपण क्रम कसा घेतलेला आहे आपल्या सोयीसाठी, sine, cos, tan, cot, sec आणि कोसेक. ओके, तर टॅन नंतर कॉट आहे, कॉट थिटाची किंमत काढायची आहे. कॉट थिटा म्हणजे हे टॅनचं उलट असतं बरोबर, म्हणजेच इथे एबी छेद बीसी आहे तर बीसी छेद एबी येणार, बीसी छेद एबी येणार. बघा लक्षात येते का? म्हणजेच लगतची बाजू भागिले समोरची बाजू होणार. टॅन साठी काय होतं, टॅन गुणोत्तर समोरची बाजू भागिले लगतची बाजू. तर याच्या बरोबर उलट करायचं आहे कॉटला. कॉटला काय होणार, लगतची बाजू भागिले समोरची बाजू. तर लगतची बाजू बीसी आहे, छेद समोरील बाजू एबी आहे. आता याच्यात किमती ठेवायच्या आहेत. पहा, बीसी ची किंमत आहे बारा के, बारा के छेद एबी ची किंमत आहे पाच के. तर इथे के के कॅन्सल होतील आणि आपल्याला मिळेल बारा छेद पाच, बारा छेद पाच. तर ही झाली कॉटची किंमत. हा, आता त्याच्यानंतर पहा sine, cos, tan, cot, sec ची काढायची आहे, पण ऍक्च्युली इथे सेक ची दिलेली आहे, म्हणजे आपल्याला परत काढायची गरज नाही, उरलेल्या किमती काढायच्या आहेत. मग सेक नंतर कोसेक राहिली, शेवटची कोणती राहिलेली आहे, कोसेक किंमत राहिलेली आहे, हे लक्षात घ्या. आता आपण कोसेक थिटाची किंमत काढू. कोसेक थिटा बरोबर कोसेक थिटा बरोबर इथे पहा कोसेक थिटा घ्यायचा आहे आपल्याला. कोसेक थिटा म्हणजे साइनचं उलट लक्षात ठेवा, म्हणजे आपण सक म्हणतो ते कसं, शेवटी कोसेकचं कसं होतं, कसं, कसं म्हणजे कर्ण भागिले समोरील बाजू. कर्ण आहे एसी, हा छेद समोरील बाजू म्हणजे एबी, म्हणजे एबी. इथे पहा याचं बरोबर उलट आलेलं आहे, एबी छेद एसी आहे साईनला, तर एसी छेद एबी येतो. ओके बरोबर. हा, आता एसी ची किंमत, एसी ची किंमत पहा तेरा के आहे, तेरा के छेद छेद इथे एबी ची किंमत पहा, एबी ची किंमत आहे पाच के, पाच के. तर इथे के के कॅन्सल होतील आणि आपल्याला इथे मिळेल तेरा छेद पाच, तेरा छेद पाच. ओके, तर शेवटी मग आपल्याला इथे उत्तर सगळी एकत्र करायची आहेत. हा, आता उत्तर लिहिताना सुरुवातीला साईनची किंमत लिहायची आहे. साईन थिटा आपल्याला काय मिळालेली आहे तर पाच छेद तेरा. त्यानंतर कॉस थिटाची किंमत पहा, कॉस थिटा बरोबर बारा छेद तेरा. त्यानंतर टॅन थिटा, टॅन थिटा बरोबर पाच छेद बारा. त्याच्यानंतर मग आपल्याला पुढची किंमत लिहायची आहे. त्यानंतर आपण कोणाची काढली, कॉटची किंमत काढली. कॉट थिटा बरोबर बारा छेद पाच. आणि शेवटी कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर तेरा छेद पाच, तेरा छेद पाच. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे किमती काढायच्या आहेत आणि ह्या सगळ्या इथे एकत्र केलेल्या आहेत किमती, हे लक्षात घ्या. ओके, हा प्रश्न कसा सोडवायचा आहे समजला का पहा. हा दुसऱ्या पहिल्या मेथडने सुद्धा सोडवता येईल, पण सूत्र भरपूर वापरावे लागतील. त्रिकोणमितीय नित्य समानता आणि दुसरी सूत्र आहेत ती, तर ती लक्षात राहणं मग गरजेचं आहे. ओके.